सुचेना आम्हाला नावाची खोली, सुचेना आम्हाला नावाची खोली, मती ही रंगली एक्या नावी.
प्रत्येक जणाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अधीन असावे. रोमकरांस पत्र 13 अध्याय 1 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बरेच लोक हे मान्य करतात की त्यांना सरकारची गरज आहे आणि त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घालून दिलेले काही नियम तरी पाळले पाहिजे. पण याच लोकांना जेव्हा काही नियम आवडत नाहीत किंवा त्यांना ते चुकीचे वाटतात, तेव्हा ते हे नियम पाळत नाही. बायबल सांगते की मानवी सरकारे सैतानाच्या नियंत्रणात आहेत. त्यांच्यामुळे बऱ्याचदा आपल्याला समस्यांचा सामना करावा लागतो, म्हणून लवकरच त्यांचा नाश करण्यात येणार आहे. स्तोत्र 110 अध्याय 5-6 वचन, उपदेशक 8 अध्याय 9 वचन, लूक 4 अध्याय 5-6 वचन. पण बायबल असंही सांगते की जो अधिकाराचा विरोध करतो तो देवाने घालून दिलेल्या व्यवस्थेचा विरोध करतो. म्हणून सर्व काही सुव्यवस्थित राहण्यासाठी परमेश्वराने वरिष्ठ अधिकाऱ्यांना तात्पुरत्या काळासाठी जो अधिकार दिला त्याच्या आपण अधीन असले पाहिजे. तसेच आपल्याला त्यांना जे द्यायचे आहे ते दिले पाहिजे. म्हणजेच आपण कर भरला पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे आणि त्यांच्या आज्ञेत राहिले पाहिजे. रोम 13 अध्याय 1 ते 7 वचन. कदाचित त्यांनी घालून दिलेला एखादा नियम आपल्या सोयीचा नसेल किंवा आपल्याला तो चुकीचा वाटत असेल किंवा त्याच्यामुळे आपल्याला आर्थिक फटका बसत असेल, पण जोपर्यंत ते आपल्याला परमेश्वराच्या आज्ञाविरोधात काही करायला सांगत नाहीत तोपर्यंत परमेश्वराच्या सांगण्याप्रमाणे आपण त्यांच्या आज्ञेत राहिले पाहिजे. प्रेषितांची कृत्ये 5 अध्याय 29 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणास आशीर्वादित करो. आमेन.